सगळ्यांना माझा मानाचा आणि क्रांतिकारी जय भीम. मी आता लाईव्ह करत आहे तुमच्या समोर, त्याचं कारणही खूप मोठं आहे. काही दिवसापूर्वी मी एक चेतकीचा व्हिडिओ व्हायरल केला होता. ती चेटकीन होती ना ती केतकी तिचा, तर त्या व्हिडिओची आग अजूनही मनुवाद्यांच्या डोक्यात आहे हे मला अजूनही कळतंय, कारण मला अजूनही कमेंट येतात त्याबद्दल, तिच्या समर्थनार्थ तिचे फॅन्स असतील, अशा बोल्ड अभिनेत्री म्हणतात तिला, तर तिचे फॅन्स असतील ते मला इनबॉक्सला कमेंट करतात. तर मी कमेंट काय वाचत नाही आणि मी कोणाला काही उत्तर देत नाही आणि इनबॉक्सला तर मी देतच नाही. पण एक कमेंट अशी आली मला आणि म्हणून मला हा व्हिडिओ म्हणजे हे लाईव्ह करावं लागतंय. व्हिडिओ कमेंट अशी होती की एकाने मला असं विचारलं की ॲट्रॉसिटी कायदा काय असतो हा तुम्हाला माहिती आहे का? तुम्हालाच माहिती नाही आणि तुम्ही कसले भीमटे उड्या मारतात हा, आणि उठले सुटले का बाबासाहेबांबद्दल काही केलं तर बाबासाहेबांनी केलं, बाबासाहेबांनी केलं असे म्हणतात. तर खरं तर बोलतात ॲट्रॉसिटी कायदा बाबासाहेबांनी दिलेला नाहीये, अशी कमेंट होती एका मला जातीवादी मनुवादी व्यक्तीची, आणि त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे आणि हे लाईव्ह केलेलं आहे. ज्या चेतकीचा व्हिडिओ मी व्हायरल केला होता त्याच्यावर अजूनही मला कमेंट आहेत चालू, आणि त्याच्यातली ही कमेंट आहे, कारण मी कोणाला रिप्लाय देत नाही, पण मला आता द्यावं लागतंय की भावा तू कुठल्या समाजाचा आहेस, काय आहेस मला माहित नाही, आणि मला काय तुझी जात बघून तुला उत्तर द्यायचंही नाहीये, पण खास करून हा व्हिडिओ तुझ्यासाठी आहे. तू जे मला विचारलं ना की भीमटे तुम्ही प्रत्येक गोष्टीत बाबासाहेबांना घेऊन येतात, नाक खुपसतात, तर तुझं आडनाव वाचून मला तू ब्राह्मण वाटलास. पहिली गोष्ट तर तुला महाराष्ट्रात राहायचा अधिकार नाहीये तू ब्राह्मण असल्यामुळे, कारण ब्राह्मण हे मुळात भारतीय नाहीत हे तू लक्षात घे. आणि सारखा भीमटा भीमटा तुम्ही लोक जे बोलतात ना, तर ज्या भीमट्यांना बाबासाहेबांनी आज समानतेचा अधिकार दिलाय ना, ते तुझ्या 33 कोटी 36 कोटी देवांनी दिलेला नाहीये. आणि अजून एक गोष्ट, ज्या केतकीचा व्हिडिओ मी जो व्हायरल केला होता त्याच्यावर तू ही कमेंट मला केली आहेस ना, तर त्याच्यावर मी तुला उत्तर देते की ॲट्रॉसिटी कायदा जर बाबासाहेबांनी दिलेला नसेल पण त्याची तरतूद बाबासाहेबांनी संविधानात केलेली आहे.
तो कायदा मंजूर होण्यासाठी, लागू होण्यासाठी, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी भलेही उशीर झाला असेल, पण बाबासाहेबांनी हा कायदा त्याच वेळेस त्या तरतूद केली होती. त्याच वेळेस बाबासाहेबांनी त्या कायद्याची अंमलबजावणी केली होती की हा जे मागासवर्गीय आहेत, ज्यांच्यावर अन्याय अत्याचार होतात, त्यांच्यासाठी कठोर कायदा यावा अशी मागणी बाबासाहेबांनी त्याच वेळी केली होती. आणि म्हणून त्या अनुषंगाने त्यांना अनुसरून 1989ला ॲट्रॉसिटी मंजूर झाली आणि 1990ला ते लागू करण्यात आलं, अधिसूचित करण्यात आलं. हे तुला मी सांगते, जरी तू कोणी असो, ब्राह्मण असेल, चेटकीचा चाहता असेल, त्या चेटकीनबाईचा फॅन असेल, ते तुझ्या घरी ठेव. पहिली गोष्ट, तुला इथे राहायचा अधिकार नाहीये, हे लक्षात घे. ज्यावेळेस पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण देश पेटून उठेल ना, तेव्हा तुमचा एकही ब्राह्मणाला इथे थारा राहणार नाही, समजलं का? एकतर तुम्ही बाहेरून आलेले, इंग्रजांना जसे पळवून लावलंय ना, तसं तुमची पण बारी येणार आहे, तुमचा पण टाइम येणार आहे, हे लक्षात घे. त्याच्यामुळे कमेंट करताना मला व्यवस्थित कमेंट कर की बाबासाहेबांचं नाव घेतात नी भीमटे साले हे ते, याचं विचार करून कमेंट करायची की बाबासाहेबांनी कायदा दिलेला नाहीये, बाबासाहेबांनी हा कायदा मंजूर करण्यासाठी जीवाचं रान केलंय. बाबासाहेबांनी हा कायदा त्याच वेळेला मागणी केली होती की आमच्या मागासवर्गीयांवर जे जातीभेद होतील, जातीवाद होतील, अन्याय अत्याचार होतील, त्यांच्यासाठी वेगळा कायदा यावा आणि कठोर कायदा यावा. त्याच अनुषंगाला धरून जे सरकार आहे त्याने हा कायदा मंजूर केला असेल, 1989ला जर तो मंजूर झाला असेल आणि त्याला अधिसूचित 1990ला जरी केली असेल, पण हा कायदा बाबासाहेबांच्या डोक्यातलाच एक भाग आहे आणि ते तू समजून घे, एवढंच मला म्हणायचं होतं. त्यामुळे कमेंट करताना व्यवस्थित कमेंट करायची. एकतर तुम्ही येऊन इकडे थारा घेतलाय महाराष्ट्रात, या देशात, तुम्हाला तर इथे हे तुमचं घर नाहीये, हा तुमचा देश नाहीये, तुम्ही इकडून तिकडून येऊन इथे थारा घेतलाय. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही विचार करून ॲट्रॉसिटी बद्दल बोलायचं, संविधानाबद्दल बोलायचं. कितीही केलं ना, बाबासाहेब तुमचे जावई आहेत हे लक्षात घ्या आणि जावयाचा मान सन्मान हा करायलाच पाहिजे. तुमचे जावई जर तुम्ही मान सन्मान दिला नाही ना, तुमचे जावई कसे करतात ना, तसेच बाबासाहेब तुमचे जावई नाही, या पूर्ण देशाला चालवणारे एक महान नेता नाही म्हणणार मी, कारण आता भरपूर नेते आलेत, अल्लू पल्लू चपडगंचू बीजेपी झाले, राष्ट्रवादी झाले, हे ते हे ना, त्यामुळे बाबासाहेब नेते नाहीयेत, महान महानायक आहेत. आणि महान नायकाची जी इज्जत असते ना ती तुम्ही केली पाहिजे, एवढंच मला म्हणायचं आहे. आणि राहिला प्रश्न ॲट्रॉसिटीचा, तर त्याचं उत्तर मी तुला दिलेलं आहे. आणि ॲट्रॉसिटीवर बोलताना जरा विचार करून बोलायचं, कारण आमच्यावर जे अन्याय अत्याचार होतात ना, ते काय, ते अन्याय अत्याचार जे आमच्यावर जे होतात त्याला जबाबदार कोण आहे? हा, मग त्याच्यावर कायदा नको, आम्हाला न्याय नको? हा, मग त्यासाठीच हा कायदा आहे. तर तो जरा विचारपूर्वक करून जरा कमेंट व्यवस्थित कर भावा. जरी तू कोणी असेल, ब्राह्मण असेल, इतर असेल, मला तर वाटतं तू ब्राह्मण आहेस आणि म्हणून ती कमेंट केली आहे की तुम्ही असे तुम्ही तसे. अरे आम्ही कसेही असो पण तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करतोय, तुमच्या खांद्याला खांदा लावून समाजात वावरतोय, तुमच्या खांद्याला खांदा लावून देशात राहतोय आणि तुमच्या खांद्याला खांदा लावून शिक्षण घेतोय. आणि याचं श्रेय सगळं बाबासाहेब आंबेडकरांना आहे. आमचे जे हृदयात आम्ही जे ठेवतो, आमचा जो बाप आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, परमपूज्य विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांनाही तू मानापानानेच बोलायचं आहेस, एवढं लक्षात घे. याच्या पुढे जर कमेंट व्यवस्थित केली तर रिप्लाय, मी तर कमेंटला रिप्लाय देत नाही, पण याच्या पुढे व्यवस्थितच कमेंट यायला पाहिजे तुझी. आणि जर चुकीची कमेंट आली तर स्क्रीनशॉट काढून मी FB ला व्हायरल करेल, हे लक्षात घे. हा तुला शेवटचा चान्स आहे आणि हे उत्तर आहे. त्याच्यामुळे तुला माझा मानाचा आणि कडक निळा भडक जय भीम आणि जय संविधान.